चला तर राधा आता आम्ही सजवलंय.
मम्मी लय पळायला लागती ही.
फुगे बांधले ते.
कॅमेरा मॅन चल फोकस कर.
कॅमेरामॅन हो
हो
आणा आणा ये म्हणा मम्मीला इकडं दाखव.
मम्मी या.
आणि कॅमेरा. तर कॅमेरामॅन हे आहे आमची राधा. राधाला आम्ही असं सजवलोय, गुलाल टाकलाय छानपैकी. नामोड मला बी राव तुला येत नाही, जा ठेवते पंजाब
पप्पा एक भोपाळ काढून देता का?
हा हा
एक भोपाला
रे हो का राधाला आमच्या सजवलो असं शेंगात अडकावायची गोडबे असते ती, फुगे गुलाल हे
अजून ते फुगे आणता देता का?
जात हे काही गळ्यातलं मोरकी नवीन. तर बघा मित्रांनो, आज पोळा आहे, तर आमच्या राधाला सजवलोय. बैल आमची इथं नाही ते बैल, कारण बैलावर कोण आता जास्त काही शेती करत नाही, त्यामुळे बैल नाही ते आमच्या इथं. हा
पप्पा
अजून सामान येऊ लागले सजावटीचं बरं का.
पप्पा हे खाली ठेवू का? मार खाऊगी.
हातामध्ये घेऊन उभार की, उभार हातामध्ये.
दीदी ते बुबाला घ्यायचं आता. थांब जरा. यार आपण ते घ्यायचं ते बुबाले. दादू
तर गाईचं सजावट आता येऊ लागले बाहेर, हार येऊ लागलाय बघा. सर मागं, सर मागं, नीट उभार,
नीट उभा राहा दे.
नीट उभार, नीट उभार.
मम्मी मम्मा
वरनं घालत असते खाली का? ताट खाली ठेव,
वरून कशी?
मम्मा मम्मी मम्मी लई करायला लागली ती.
ताट खाली ठेव आणि बांधते गळ्यातनं बांध.
मम्मा येडं मम्मी
काय काय
तिने हाय ना त्या पाण्यामध्ये हात बुचकळला.
बुचकू दे.
हो
मम्मी का मम्मी ओय
नुसतं ते कुठं असं हार बांधायचं. ए ग बसीस का आता?
दोरीच्या मधनं घे, दोन्ही मुरकीच्या मधनं. हां
खाकी खाकी
हो राधा उभार की.
खाकी
हो
थांबा जरा.
मी नाही देणार.
दोरा होता की इथं खताचा.
खादर खादर. <laughs> पप्पा हे खायला लागले गुढी. बघ सुसू करायला लागली. अयो आईची
पूजा चालू असताना सू केली तुमच्या राधानं. पूजा चालू असताना सू केली.
ऐ परेशान का पप्पा का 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 पप्पा गप बस.
थोबडात माझ्या ह्याला तेल कशाच लागले?
गप्पे गुडी.
ए पाणी आण कशी, थांब जरा दम.
पायावर मग.
मम्मी पाय केला वर. आता तोंडावर पाय.
मला थोडे दे, मी असं टाकते.
गायची आता पूजा चालू आहे.
गपेरा दे. मार खायचंय का?
कशी बी असलीस तर तू आमची लक्ष्मी आहेस बाई. जर्शी राहू दे, कसली बी राहू दे.
धर, चल.
होय.
दिवा लावा कस तरी बघा एक बरं लागते.
छकुली आणजी मधली कडपिटी आणजा देवारे पशी.
पिरियड.
अयो ताटच खायला लागली ती. बघ कसं खाती, बघ बघ. भूक लागली तिला. तिला कसं भूक लागते.
ला नीट तर दाखवा वरी असं ते काय दिसणार नाही. बांधा तिला, बांधाव का तिथे.
खाणे.
कशाला पाणी?
मम्मी असं ही जुनी घेऊन असं असं काय.
पूजा संपन्न झाली बघा आता. राधानं आमच्या निवद खाल्ल्या. ए नीट उभार राधा. अयो गप्प उभार कर राधे. सर मागा.
राधे ग बस.
पाणी आण दिवा, दिवा राहत नाही,
मार खायचा का तुला?
दिवा राहत नाही.
सर माग.
पडा पाया राहत नाही दिवा, पडा पाया नाचते तिने तंतना.
दिवा राहत नाही. मम्मी हे दे की हे काय धर, मला पण दे.
हं.
टाका राधेवर.
ए मम्मी याची मम्मी कशी भिडी.